तर्क तेची फरशू. तर्क जो आहे तो फरशू आहे. आता हा अतिशय तीक्ष्ण आहे आणि एका भागाचे दोन भाग करणार आहे. म्हणजे फरशू जोडू शकत नाही, तोडतो. तसं तर्क तोडतो पण जोडत नाही. तुमचा अंधकार तोडणारा तर्क आहे. तुमच्या तुमच्या अंतःकरणात अंधश्रद्धा असेल, अज्ञान असेल, त्याला तर्काने तोडणार आहे. जेव्हा तुम्हाला तर्क दिले जातात, तुमचं अज्ञान तुटतं. आणि हे तर्क विज्ञानाचं मूळ आहे.
हो ना.
आणि हे न्यायशास्त्राचं तर्क आहे. गौतम ऋषींनी प्रारंभ केलेलं न्यायशास्त्र आणि परमाणू म्हणून पहिला शब्द त्यांनी केलेला आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगतो, परमाणूचं जे विभाजन केलेत इलेक्ट्रॉन, न्यूट्रॉन आदीमध्ये, ते तर्काने केलेलं आहे. म्हणून न्यायशास्त्राचा तर्क हा गणपतीच्या हातातला फरशू आहे आणि त्याने परमाणू विभागलेला आहे. तो गणपतीचा एक हात आहे.
वा वा वा. असे आणखी सहा हात आहेत.
सहा हात आहेत. नीतिभेद अंकुशू वेदांत तो महारसू मोदक मिरवे.